सर्वांना सलाम. आपल्या पुढील विषयावर जाण्यापूर्वी आपण आपल्या मागील दोन व्हिडिओंमध्ये काय शिकलो त्याची उजळणी करूया. निर्मितीच्या पहिल्या दिवशी देवाने प्रकाश निर्माण केला आणि दुसऱ्या दिवशी देवाने आकाश निर्माण केले. देवाने प्रकाश आणि आकाश निर्माण केल्यानंतर पृथ्वीवर पाणीच होते, ज्यामध्ये जमीन दिसत नव्हती. पण तिसऱ्या दिवशी देवाने पृथ्वीला आणखी आश्चर्यकारक करण्यासाठी एक विशेष योजना आखली होती. तो कोरडी जमीन, झाडे आणि फळझाडे पृथ्वीवर आणणार होता. सर्व सजीवांसाठी एक सुंदर जागा तयार करणार होता. सृष्टी स्थापनेच्या तिसऱ्या दिवशी देवाने त्याचे अद्भुत कार्य कसे चालू ठेवले ते पाहूया. मग देव बोलला, आकाशाखालच्या जलांचा एका ठिकाणी संचय होवो व कोरडी जमीन दृष्टीस पडो, आणि तसे झाले. देवाने कोरड्या जमिनीला भूमी म्हटले व जलांच्या संचयाला समुद्र म्हटले. देवाने पाहिले की हे चांगले आहे. तेव्हा देव बोलला, हिरवळ, बीज देणारी वनस्पती आणि आपापल्या प्री सबीज फळे देणारी फळझाडे भूमी आपल्यावर उपजवो. आणि संध्याकाळ झाली व सकाळ झाली, हा तिसरा दिवस. चला या वचनाबद्दल जाणून घेऊ आणि ते एकत्र समजून घेऊ. निर्मितीच्या तिसऱ्या दिवशी देवाने अद्भुत व आश्चर्यकारक केले. त्याने पृथ्वीकडे पाहिले, जी अजूनही पाण्याने झाकलेली होती, आणि ठरवले की आता कोरडी भूमी बनवण्याची वेळ आली आहे. देव म्हणाला, पाणी एकाच ठिकाणी एकत्र होऊ दे आणि कोरडी जमीन दिसू दे. आणि त्याचप्रमाणे पाणी हलले आणि कोरडी जमीन दिसू लागली. देवाने कोरड्या जमिनीला भूमी आणि पाण्याला समुद्र म्हटले. पण देव इथेच थांबला नाही. त्याने जमिनीवर सर्व प्रकारची झाडे व मोठी झाडे, रंगीबेरंगी फुले, सर्व प्रकारची फळे आणि भाजीपाला उपजावला. पृथ्वी आता हिरवे गवत, उंच झाडे आणि सुंदर फुलांनी भरलेली होती, ज्यामुळे ती नंतर येणाऱ्या सजीव प्राण्यांसाठी एक परिपूर्ण राहण्याचे ठिकाण बनली होती. आणि हा देवाच्या अद्भुत निर्मितीचा तिसरा दिवस होता. आजचे पाठांतरासाठी वचन दोन पेत्र तीन पाच. कारण ते हे बुद्धिपुरस्सर विसरतात की पूर्वी देवाच्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून पाण्याच्या योगे घडलेली अशी पृथ्वी ही झाली. उजळणी करू. कारण ते हे बुद्धिपुरस्सर विसरतात की पूर्वी देवाच्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून पाण्याच्या योगे घडलेली अशी पृथ्वी ही झाली. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.